राज्यशासनाच्या शेतकऱ्यांच्या विरोधातील भूमिकेबद्दल जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. शेतातील पिकांबाबत शेतकरी नेहमीच चिंतातूर असतो. आपल्या पिकांना उभारी मिळावी यासाठी तो प्रयत्नशील असतो. मात्र मागील 3 वर्षांचा विचार करता सोलापूर जिल्ह्यावर भीषण असा दुष्काळ पडला होता. दुष्काळातून शेतकऱ्यांनी वाचावे यासाठी शासनाने जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर केला. शेतकऱ्याला दुष्काळाचे अनुदान भेटणार या आशेतून तो जगू लागला. शेतातील पिकांचा त्याने पीक विमा विविध बँकांच्या माध्यमातून काढलेला आणि त्यापोटी शेतकऱ्यांनी तशा रकमा देखील भरल्यात. मात्र नुकसानग्रस्त शेतकऱ्याला पीक विमा आणि दुष्काळ मदत दोन्हीपैकी एक मिळेल अशी व्यवस्था शासनाने केली आहे. शासनाने पीक विमा किंवा दुष्काळ निधी यापैकी एकच लाभ शेतकऱ्याला मिळेल अशी व्यवस्था केल्यामुळे शासनाच्या या निर्णयाविरोधात जनहित शेतकरी संघटना 14 मार्च रोजी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. या आंदोलनाने देखील शासनाला जाग न आल्यास शासनाच्या विरोधात जनहित शेतकरी संघटना जनहित याचिका दाखल करणार असल्याचे संघटनेचे प्रभाकर देशमुख यांनी सांगितले आहे. SBN Marathi, Washim Attar, Solapur.
शासनाच्या आदेशानं 2015ला नोव्हेंबर महिन्यात पीक विमा भरून नुकसान भरपाई देऊ म्हणून माझ्या शेतकऱ्यांनी पीक विम्याची रक्कम भरली आणि त्या पीक विम्याच्या रकमाच्या बदल्यात मोबदला देऊ म्हणून आता शासनाने कोट्यवधी रुपये मंजूर केला निधी. परंतु दुसरी शक्कल शासनाने अशी लढवली की आता दुष्काळ निधी बी मंजूर केलेला असताना ज्याला पीक विमा मिळणार आहे त्याला दुष्काळ निधी देणार नाही आणि ज्याला दुष्काळ निधी मिळणार आहे त्याला पीक विमा देणार नाही, असं शासनानं जी शक्कल लढवलेली आहे त्याला महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनाचा जाहीरपणे विरोध आहे. त्यांना दोन्ही बी लाभ माझ्या शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत, कारण पीक विमा म्हणजे व्यवहार केलेला आम्ही कंपनीशी आणि बँकेशी, त्याचा राज्य शासनाचा काडी मात्र संबंध नाही. विम्याचा इन्शुरन्स गाडीवर उतरल्यानंतर ऍक्सिडेंट झाल्यावर नवीन गाडी मिळते आम्हाला, तशा पद्धतीने तो व्यवहार झालेला आहे, म्हणून पीक विमा ही माझ्या शेतकऱ्याला मिळालाच पाहिजे.